श्रीमद dasbodh दशक तिसरा समास सहावा आध्यात्मिक ताप. श्रीराम. तापत्रयाचे लक्षण आता सांगिजेल निरूपण. श्रोती करावे श्रवण एकाग्र होऊने श्रीराम. जो तापत्रये पोळला तो संत संगे निवाला. आर्तभूत तोषला पदार्थ जेवी. क्षुधाक्रांतासी मिळे अन्न तृषाक्रांतास जीवन. बंदी पडिल्या बंधन तोडिता सुख श्रीराम. महापुरे जाजावला तो पैल तिरास गे नेला. का तो स्वप्नींचा चेला स्वप्न दुःखी श्रीराम. कोणी एकासी मरण येता दिले जीवदान. संकटास निवारण तोडिता सुख श्रीराम. योगियास औषध सप्रचित आणि शुद्ध. तयासी होय आनंद आरोग्य होता श्रीराम. तैसा संसारे दुखवला त्रिविध तापे पोळला. तोची एक अधिकारी झाला परमार्थासी श्रीराम. ते त्रिविध ताप ते कैसे आता बोलिजत तैसे. ए विषयी एक असे वाक्याधार श्रीराम. देहेंद्रिय प्राणेन सुखं दुःखं च प्राप्यते. इममाध्यात्मिकं तापं जायते दुःखं देहिनां. सर्वभूतेन संयोगात् सुखं दुःखं च जायते. द्वितीयतापसन्तापः सत्यं चैवाधिभौतिकः. शुभाशुभेन कर्मणा देहान्ते यमयातना. स्वर्गनरकादिभोक्तव्यम् इदं चैवाधिदैवकम्. एकताप आध्यात्मिक दुजा तो आधिभौतिक तिसराधिदैविक ताप जाणावा श्रीराम. आध्यात्मिक तो कोण कैसी त्याची ओळखन. आधिभौतिकांचे लक्षण जाणिजे कैसे श्रीराम. आधिदैविक तो कैसा कवन तयाची दशा. हेही विशद कळे ऐसा विस्तार किजे श्रीराम.
हाजी म्हणोनी वक्ता झाला कथा विस्तारिता. आध्यात्मिक तापाता सावध ऐका श्रीराम. देह इंद्रिय आणि प्राण याचे नियोगे आपण सुख दुःखे सिने जाण या नावाध्यात्मिक श्रीराम. देहामधून जे आले इंद्रिये प्राणे दुःखे जहा दुःख जहाले ते आध्यात्मिक बोलेले तापत्रयी श्रीराम. देहामधून काय आले प्राणे कोण दुःख झाले आता हे विशद केले पाहिजे की श्रीराम. खरोज खवडे पुळिया नारू न खरुडे मांजऱ्या देवी गोवरू देहामधील विकारो या नावाध्यात्मिक. काखा मांजरी केश तोडा ओखटे वर्ण काळ पोड व्याधी मूळ व्याधी महाजड या नावाध्यात्मिक श्रीराम. अंगुळ वेडे गालफुगी कंड लागे जेवा उगी हिरडी सुजे भरे बलंगी या नावाध्यात्मिक श्रीराम. वाउगे फोड उठती काते सुजे अंगकांती वाताने तिडका लागती या नावाध्यात्मिक श्रीराम. नाईटे अंदू गजकर्ण पेहाचे पोट विस्तीर्ण बैसले टाळे फुटती कर्ण या नावाध्यात्मिक श्रीराम. कुष्ठ आणि ओला कुष्ठ पंड्या रोग अतिश्रेष्ठ क्षयरोगाचे कष्ट या नावाध्यात्मिक श्रीराम. वाटी वटक वायुगोळा हाती पायी लागती कळा भोवंडी लागे वेळोवेळा या नावाध्यात्मिक श्रीराम. ओलांडा आणि वळ पोटसुळाची तळमळ अर्धशिशी उठे कपाळ या नावाध्यात्मिक श्रीराम. दुःखे माझा आणि मान पुष्टी ग्रीवानी वदन अतिसांदे दुखती जान या नावाध्यात्मिक श्रीराम. कुळीक तरळ कामिनी मुरमा सुंथरे माळिनी विदेशी लागले पाणी या नावाध्यात्मिक श्रीराम. जळ सोस आणि हिवारे गिरिविरी आणि अंधारे ज्वर पाचाव आणि शारे या नावाध्यात्मिक श्रीराम. शैत्य उष्ण आणि तृष्णा क्षुधा निद्रा आणि दिशा विषय तृष्णेची दुर्दशा या नावाध्यात्मिक श्रीराम.
आळसी मूर्ख आणि अपेसी भय उद्भवे मानसी विसराळू दुष्टित हर्निशी या नावाध्यात्मिक श्रीराम. मूत्रकोड आणि परमे रक्तपितिया रक्त परमे खडा चढाचे निश्रमे या नावाध्यात्मिक श्रीराम. मुरडा हगवण उन्हाळे दिशा कोंडता आंदोळे एक वेथा सोन नकळे न या नावाध्यात्मिक श्रीराम. गाठी ढळली जहाले जंत पडे आव आणि रक्त अन्न तैसेची पडत या नावाध्यात्मिक श्रीराम. पोट फुगी आणि तडस भरला हिर लागला घास कोडी लागता कासावीस या नावाध्यात्मिक श्रीराम. उचकी लागली उशीत गेला पीत उसळले उलटा झाला खरे पडसाने खोकला या नावाध्यात्मिक श्रीराम. उसळला दमाने धाप पडजीभ ढासी आणि कफ मुवा ज्वर आणि संताप या नावाध्यात्मिक श्रीराम. कोणी सेंदूर घातला तेने प्राणी निर्बुजला घशामध्ये फोड झाला या नावाध्यात्मिक श्रीराम. गळसोट्या आणि जीभ झडे सदा मुखी दुर्गंधी पडे दंतहीन लागती किडे या नावाध्यात्मिक श्रीराम. जरंडी घोलाना गंडमाळा अवचिता स्वये फुटे डोळा या आपणची कापी अंगुळा या नावाध्यात्मिक श्रीराम. कळा तिडका लागती काते दंत उन्मळती अधर जिव्हा रगडती या नावाध्यात्मिक श्रीराम. कर्ण दुःख नेत्र दुःख नाना दुःखे घडे शोक गर्भांध आणि नपुंसक या नावाध्यात्मिक श्रीराम. फुले वडसाने पडळे कीड गरता रातांधळे दृष्टित्त भ्रमिष्टाने खुळे या नावाध्यात्मिक श्रीराम. मुके बधीर राखोंडे थोटे चळले आणि वेडे पांगुळ कुऱ्हे आणि पावडे या नावाध्यात्मिक श्रीराम. तारसे घुले काने करिरे गारोळे जामून टाफरे षडांगुळे गेंगाने विदरे या नावाध्यात्मिक श्रीराम.
दांतिरे बोचिरे घानाळ घ्राणहीन श्रोत्रहीन बरळ अतिकृशाती स्थूळ या नावाध्यात्मिक श्रीराम. तोत्रे बोबडे निर्बळ रोगी कुरूप कुटीळ मत्सरी खादाड तपीळ या नावाध्यात्मिक श्रीराम. संतापी अनुतापी मत्सरी कामिक हेवा तिरस्कारी पापी अवगुणी विकारी या नावाध्यात्मिक श्रीराम. उठवणे ताठा करक अवटळे आणि लचक सुजी आणि चालक या नावाध्यात्मिक श्रीराम. सल आडवे गर्भपात स्तनगुंते स्तन सनपात संसार कोंडे आपमृत्य या नावाध्यात्मिक श्रीराम. नख विख आणि गुरडे बाष्ट आणि वावडे उगीच दात खेळ पडे या नावाध्यात्मिक श्रीराम. झडती पाती सुजती भवया नेत्री होती रझ रांझनवडिया चाळसी लागे प्राणिया या नावाध्यात्मिक श्रीराम. वांग तीळ सुरमे लांसे चामखीळ गलंडे मसे चुकुर होईजे मानसे या नावाध्यात्मिक श्रीराम. नाना फुगानी आवळे अंगी दुर्गंधी प्रबळे चाईट चाटी लाळ गळे या नावाध्यात्मिक श्रीराम. नाना चिंतेची काजळी नाना दुःखे चित्तपोळी व्याधी वाचून तळमळी या नावाध्यात्मिक श्रीराम. वृद्धपणीच्या आपदा नाना रोग होती सदा देह क्षीण सर्वदा या नावाध्यात्मिक श्रीराम. नाना व्याधी नाना दुःखे नाना भोग नाना खांडके प्राणी तळमळी शोके या नावाध्यात्मिक श्रीराम. ऐसा आध्यात्मिक ताप पूर्व पापाचा संताप सांगता सरेना मूप दुःख सागर श्रीराम. बहुत काय बोलावे श्रोती संकेते जाणावे पुढे बोलिजे स्वभावे आदिभूतिक श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे आध्यात्मिक तापनाम समास सहावा समाप्त. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. samarth ramdas swami Maharaj की जय. जय जय रघुवीर समर्थ.